आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
काय दिसत नाही, वर जाऊन गेलं.
हो, थांबा जरा.
गोरक्षा समितीमार्फत सिव्हिल हॉस्पिटलसमोर एक जनावरांची गाडी टेम्पो पकडलेली आहे. त्या टेम्पोमध्ये 5 म्हशी, एक देशी गाई व तिचं वासरू असं पकडले असताना सदर टेम्पो मालकाने आम्हाला त्याची गाडी थांबवा म्हणून थांबवून त्याची आम्हाला चौकशी करण्यास मदत केली. व दुसरी गोष्ट, ज्यांची जनावरं आहेत त्यांची जनावरं आम्ही ती गाडी चेक करून त्यांच्या ताब्यात दिलेली आहेत. आणि यापुढे इथून पुढं मिरजेत असं जर गो हत्यासाठी जर कोण गाई आणणार असतील त्यांच्यासाठी कसायांचा बाप विनायकदादा माईनकर ह्या मिरजेत अजून थांबलेला आहे. त्यामुळं मिरजेतल्या हिंदू बांधवांनी सुद्धा गाई आपल्या आणताना कोण गोरक्षक जर चौकशी करत असतील तर त्या चौकशीस पूर्णपणे सपोर्ट करून ती गाडी थांबवून सहकार्य करायचं, अन्यथा गोरक्षा समितीमार्फत विनायकांच्या मार्फत त्या इस्मास बेदम मारहाण चोप केली दिला जाईल. याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची. नसेल तुम्हाला जमणार नसेल तर आम्ही आमच्या मार्गाने काय अवलंबायचं ते अवलंबतो.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.